तर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक खुशखबर आहे. तर वन विभाग भरती 2024ची आता सुरू झालेली आहे. तर यामध्ये 12,000 जागा आहेत. तर त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत, त्यानंतर ही जी भरती होणार आहे ते आता परमनंट भरती होणार आहेत. तर त्यामध्ये या 34 जिल्ह्यांमध्ये ही जी भरती आता सुरू होणार आहे. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत कास्ट वाईज, त्यानंतर त्याचा जो काही GR आहे, तर त्या भरतीबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या भरतीमध्ये जे आहे आता वन विभागात 12,000 परमनंट स्थायिक वनमंजुरीची पदे भरण्याची जी काही मान्यता इथं मिळालेली आहेत. तर भरपूर जे काही इथं वन विभागाची भरती आता लेटेस्ट याचे जो काही GR आहे, त्यानंतर ऑनलाईन फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, त्याचा GR कुठून तुम्हाला डाउनलोड करायचा आहे, फॉर्म कुठे तुम्हाला भरायचा आहे, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. वन विभागातील अनेक महिला कर्मचारी आहेत व यात महिलांना जे काही आता महिलासुद्धा या भरतीसाठी अर्ज करू शकतात. तर त्यामध्ये वयाची जे काही अट आहे ते आता इथं वाढवण्यात आलेली आहेत. त्यानंतर इथं जे काही 12,000 जे काही इथं वन विभाग भरतीसाठी मंजुरी देण्यात आलेली आहेत. तर याचं तुम्ही बघू शकता जे काही लेटेस्ट न्यूज आहे. तर कायमस्वरूपी ही जी भरती आहे इथं राहणार आहेत. त्यामध्ये भरपूर भरत्या यामध्ये रखडलेल्या होत्या. तर आता यामध्ये जे काही वन विभागाच्या भरतीसाठी आता मंजुरी देण्यात आलेली आहेत. तर आता तुम्हीसुद्धा तुम्ही जर 10वी 12वी असाल तर तुम्हीसुद्धा या भरतीसाठी अर्ज करू शकता व यासाठी तुम्हाला कशाप्रकारे याचा जो काही GR आहे, फॉर्म कशाप्रकारे भरायचे आहेत, कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, सविस्तर माहिती आपल्या OMT information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर इथं तुम्ही बघू शकता जे काही 12,000 परमनंट भरतीसाठी मंजुरी इथं देण्यात आलेली आहेत. तर याचा जो काही GR आहे, त्यानंतर या भरतीबद्दल संपूर्ण माहिती आपल्या OMT information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर GR कशाप्रकारे डाउनलोड करायचा आहे त्याचीसुद्धा लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. अधिक माहितीसाठी व अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.